अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचा आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, दोन डिसेंबरपासून आपल्या मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. मार्गशीर्ष महिना अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र महिना आहे, कारण की या महिन्यामध्ये आपणास माहिती असेल मा-, म्हणजे मार्गशीर्ष महिना तसा माता महालक्ष्मीला तर प्रिय आहेतच, म्हणजेच आपण समर्पित असा आहे असं म्हणू शकतो, कारण की मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता महालक्ष्मीच्या भरपूर सेवा, उपाय, तोडगे करत असतो की माता महालक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न व्हावी आणि आपले ज्या काही आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत, आर्थिक प्र-, प्रश्न आहेत ते सगळे मार्गी लागावे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष गुरुवार याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. संपूर्ण सगळेजण म्हणजे हे जे व्रत आहे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे सगळेजण करू शकतात. कुमारिका असेल, विधवाताई असतील किंवा सवाष्ण असेल, अ, जे ज्यांना कोणाला लिहिता वाचता येतं ते सगळेजण, ज्यांना कोणाला करायची इच्छा आहे हे व्रत, ते सर्वजण हे व्रत करू शकतात. असं कुठलीच व्यक्ती नाही की ती व्रत हे करू शकत नाही, त्यामुळे सर्वजण हे व्रत करू शकतात. आणि त्याचबरोबर आपण सांगितल्याप्रमाणे दोन डिसेंबरपासून आपले मल्हारी मार्तंड खंडोबा, आपले म्हणजे महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबा महाराजांचे षडरात्र सुद्धा सुरू झालेली आहे. म्हणजे खंडोबांचे घट सुद्धा प्रत्येकाच्या घरामध्ये बसले असतील, माझे सुद्धा घरामध्ये बसलेले आहे आणि आज घटाची तिसरी माळ आहे. त्याचबरोबर आपणास माहिती असेल की येत्या आपल्या, अ, पंधरा, अ, डिसेंबरला म्हणजेच प-, येत्या पंधरा डिसेंबर रविवारी dattjaynti सुद्धा आलेली आहे. त्यानिमित्त श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सुद्धा प्रत्येक केंद्रामध्ये होणार आहे. त्यामुळे अतिशय पवित्र असा हा महिना आहे. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त उपाय, तोडगे, सेवा, पारायण या सर्व गोष्टी करायला पाहिजेत. आता सांगायचं तात्पर्य असं आहे की उद्या आता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, पाच डिसेंबर दोन हजार चोवीस, उद्या विनायक चतुर्थी सुद्धा आहे. आणि त्यातल्या त्यात आपणास माहिती असेल की आता सगळेजण सर्वजण आता मार्गशीर्ष गुरुवारच्या तयारीला लागले असतील, कारण की पूजा साहित्य असेल, नवीन साहित्य घ्यावं लागतं, कोणी कोणी मुखवटे नवनवीन घेतले असतील, जुने मुखवटे विसर्जित केले असतील खराब झाले म्हणून नवीन मुखवटे घेतले असेल, कोणाकोणाची परंपरा प-, प-, मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडण्याची वेगवेगळी असते, त्या परंपरेप्रमाणेच म्हणजे आपल्या घरात जो कुलाचार आहे, जी परंपरा आहे त्या परंपरा त्या परंपरेप्रमाणेच तुम्ही पूजा मांडणी गुरुवारची करू शकता. कुठलीही बदल करू नका त्यामध्ये, जी परंपरा आहे त्याप्रमाणेच तुम्ही करायचे. आणि ज्यांना कोणाला माहिती नाही आहे, जे पहिल्यांदा करत आहेत त्यांनी मग, अ, तुमच्या इच्छेप्रमाणे जे काही, अ, व्हिडिओज येतात आपले यूट्यूबवरती मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडण्याची, त्याप्रमाणे तुम्ही यथाशक्ती करू शकता. असं नाही की हीच वस्तू पाहिजे तीच वस्तू पाहिजे, नाही. जी आपल्या मार्गशीर्ष गुरुवारची जी काही पोथी आहे त्या पोथीमध्ये जेवढं साहित्य लागतं तेवढ्या साहित्यामध्ये पूजा जरी केली तुम्ही तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त आणि फक्त तुमचं मन पवित्र आणि शुद्ध आणि स्वच्छ असायला हवं, तेवढ्या तत्परतेने आणि श्रद्धेने तुम्ही ती सेवा आणि व्रत करायला हवं उद्याचं. आणि त्याचबरोबर आपलं मन जर आपण पवित्र ठेवून उद्याची पूजा केली, व्रत केलं, कथा वाचन केली तर नक्कीच माता महालक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. आणि त्याचबरोबर आता उद्या आपल्याला माता महालक्ष्मीचं स्वागत कसं करायचं आहे, म्हणजेच म-, मार्गशीर्षच्या प्रत्येक गुरुवारी आपल्याला मा-, माता महालक्ष्मीचं घरामध्ये स्वागत कशा प्रकारे करायचं आहे की जेणेकरून अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदेल आणि जे काही आपल्या डोक्यावर कर्ज असेल, आर्थिक संकट असेल, आर्थिक प्रॉब्लेम्स असतील ते सगळ्यांचं निवारण होईल आणि माता महालक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये वास करेल सूक्ष्म रूपामध्ये. जसं पाहायला गेलं तर प्र-, ज्या घरामध्ये स्वच्छता आहे, सगळं काही चांगलं आहे, आध्यात्मिक वातावरण आहे, शांत वातावरण आहे, त्या घरामध्ये माता महालक्ष्मी वास करते म्हणजे करतेच.
त्याला काही सांगायची गरज पडत नाही. पण जर घरामध्ये काही तुमचे भांडण तंटे किरकिर आहे, घर अस्वच्छ आहे, तर अलक्ष्मी ही आधी घरामध्ये प्रवेश करते. माता महालक्ष्मी येणारच नाही, बिलकुल अलक्ष्मीच घरामध्ये प्रवेश करेल. तर अशा प्रकारे आपल्याला जाणून घ्यायचं आहे की आपल्याला आता उद्या पाच डिसेंबर किंवा मार्गशीर्षच्या प्रत्येक गुरुवारी आपल्याला माता महालक्ष्मीचं स्वागत कशा प्रकारे करायचं आहे. आता सर्वप्रथम आपल्याला उद्या गुरुवार आहे, त्यामुळे आजच तुम्ही सर्व साहित्य आणून घ्या जे पूजेसाठी जे लागतं ते, म्हणजे उद्या तुमची धावपळ होणार नाही. आता आपणास माहिती असेल की मार्गशीर्ष गुरुवारची जी काही पूजा मांडणी आहे ती आपण सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत करू शकतो. ज्यांना कोणाला सकाळी सकाळी लवकर उठून जर तुम्ही पूजा मांडणी केली तर अतिशय उत्तम, त्याला काही जास्त साहित्य लागत नाही आणि जास्त वेळ सुद्धा लागत नाही. आणि जी कथा वाचन आहे ती सुद्धा खूप छोटी आहे, जास्त त्याला काही वेळ लागत नाही. त्यामुळे सकाळी जर तुम्ही जॉबला जात आहात किंवा लहान बाळ आहे, लहान मूल आहे, ते उठल्यावरती आम्हाला करणं शक्य होत नाही, मध्ये मध्ये करतं किंवा खूपच लहान आहे त्याला बघायला कोण नाही किंवा विविध अडचणी असतील, त्यांनी सकाळी लवकर उठून जर पहाटे जर केली तुम्ही पूजा अर्चा तर अतिशय उत्तम. तो जो ब्रह्ममुहूर्त आहे तो अतिशय उत्तम असतो. त्यामुळे सकाळी सकाळी जर तुम्ही खरंच पूजा मांडणी करून पूजा केली, सर्वप्रथम उठून सकाळी लवकर ते आधी करत म्हणजे जे कृती केली पूजा मांडणीची आणि कथा वाचण्याची तर चांगलंच आहे, कारण की तुम्ही सूर्योदयापासून पहाटेपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही करू शकता. आणि ज्यांना कोणाला सकाळी सकाळी नाही जमणार त्यांनी दुपारी बाराच्या आत तरी ही पूजा मांडणी करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर भर दुपारी बाराच्या नंतर बारा ते चारच्या दरम्यान पूजा मांडणी करू नका, कारण की ती वेळ एकतर कशी असते आपण म्हणजे ती एकतर आपल्याला एक आळस आलेला असतो, एक प्रकारची दुपार असते, ऊन चढलेलं असते, त्यामुळे त्या टायमिंगमध्ये पूजा मांडणी करू नका. सर्वात बेस्ट टायमिंग आहे त्यानंतर तुम्ही साडेचार वाजल्यापासून ते साडेसात वाजेपर्यंत प्रदोष काळामध्ये ज्या टायमिंगला संध्याकाळी घरी माता प्रत्येकाच्या घरामध्ये लक्ष्मी माता ही प्रवेश करत असते त्या टायमिंगला तुम्ही पूजा मांडणी करणे, कथा वाचन करणे, आरती करणे, नैवेद्य दाखवणे या सर्व गोष्टी जर केल्या तर अतिशय उत्तम. जॉब करणाऱ्या ज्या आहेत, ज्या संध्याकाळी घरी येतात त्यांनी जर संध्याकाळी पूजा वाचन केली, पूजा मांडणी केली चालेल, काहीही हरकत नाही, त्यामुळे काही असं वेळेचं बंधन नाही आहे. फक्त दुपारी बारा ते चारच्या दरम्यान पूजा मांडणी करू नका, कथा वाचन करू नका. तर आता उद्या आपल्याला म्हणजे पूजा मांडणी ह्या कथा वाचन व्रत सगळ्या गोष्टी करायच्या आहेतच, पण त्याचबरोबर आपल्याला लक्ष्मी मातेचं स्वागत घरामध्ये कसं करायचं आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करत नाही, मी खरं सांगते. ज्या घरामध्ये स्वच्छता आहे, ज्या घरामध्ये शांत वातावरण आहे, ज्या घरामध्ये काळा कोपरा हा अतिशय स्वच्छ आणि आध्यात्मिक घरामध्ये वातावरण आहे, त्या घरामध्ये स्वतःहून माता महालक्ष्मी स्वतःहून प्रवेश करत असते. पद्मपुराणात सांगितलेलं आहे की माता लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरामध्ये सात वेळेस चक्कर मारत असते. त्यामुळे त्या सात वेळेस जर आपण आपलं प्रवेशद्वार असेल किंवा आपलं घर असेल अस्वच्छ असेल, जिकडे तिकडे अडगळ असेल, घाण धूळ आहे किंवा जिकडे तिकडे आरडाओरडा, घरामध्ये भांडण, कोणाला शिव्या देणे अशा गोष्टी चालू असेल तर लक्ष्मी ही प्रवेश करणार नाही. तुम्ही कितीही छान पूजा मांडणी करा, खूप छान पूजा मांडणी करा, खूप छान मुकुट आणा देवीचा, फुलांची आरास करा, पंचपक्वानाचा नैवेद्य दाखवा, पण तुमच्या घरामध्ये जर किटकिट आहे, जर तुमच्या घरामध्ये अशांतता आहे, अस्वच्छता आहे, नक्कीच तुमच्या घरामध्ये आणि प्रवेशद्वार पण तुमचं खराब असेल तर नक्कीच तुम्हाला सांगते की लक्ष्मी माता ही घरामध्ये प्रवेश करणार नाही. मग तुम्ही कितीही प्रकारचं तुम्ही अक्षरशः महागड्या वस्तू आणून पूजा मांडणी करा, त्याला काहीही अर्थ राहणार नाही. त्याच्यामुळे सांगते की आज बुधवार आहे. आता अशी पण खूप मान्यता आहे बाबा की बा आता मी खूप व्हिडिओज मला पण दिसले आहेत युट्यूब युट्यूबवरती, ते म्हणतात की गुरुवारी स्व घर स्वच्छ करायचं नसतं, लादी पुसायची नसते, गुरुवारी केस धुवायचे नसतात, असे पण काही गोष्टी सांगितल्या जातात काही काही व्हिडिओजमध्ये. त्याला काही मला अपवाद नाही, पण मला त्याबद्दल जास्त माहिती नाही आहे म्हणून मी तुम्हाला म्हणणार नाही या गोष्टीबद्दल. कारण की मला असं वाटतं की कुठेतरी आपण आपली सेवा ही जास्त वाढवावी, आपलं घर स्वच्छ ठेवावं, आपलं मन पवित्र आणि स्वच्छ ठेवावं, आपले विचार चांगले ठेवावे आणि चांगले विचार ठेवून जर आपण एखादी सेवा केली, पूजा अर्चा केली तर नक्कीच ती फलदायी ठरत असते. त्यामुळे मला नाही वाटत या सर्व गोष्टींचा, तर कारण की कसं आहे, आपण गुरुवारी जर समजा सकाळी सकाळी पूजा लादीच पुसली नाही समजा, जी आपली घाण आहे आता, कारण की हे शास्त्राप्रमाणेच आहे की सकाळी उठल्या उठल्या घर आधी स्वच्छ करावं, मग आंघोळ वगैरे सगळ्या गोष्टी कराव्या, स्वयंपाक आंघोळ करूनच करावा आणि घर आपण घाणेरडं ठेवून तर कुठली घरामध्ये पूजा अर्चा करू शकत नाही. त्यामुळेच मी सांगू इच्छिते, तुम्हाला जे पटतं, तुमच्या घरामध्ये जी परंपरा आहे, जी रीती चाली आहे त्या परंपरेप्रमाणेच तुम्ही सर्व गोष्टी करा. कारण की मला तरी वाटते घर अस्वच्छ ठेवून न झाड झाडू पण मारू नये असं म्हणतात गुरुवारी, मग मग घर अस्वच्छ ठेवून आपण पूजा अर्चा करायची कशी? घरामध्ये असं तर आपण त्या घरामध्ये आपण म्हणतो ना की घरात ज्या ज्या घरात स्वच्छता असेल त्या घरामध्येच माता लक्ष्मी ही प्रवेश करते. मग घर जर आपण लादीच पुसली नाही, झाडूनच मारला नाही तर कसं शक्य आहे? त्याच्यामुळे तुम्हाला जे पटतं ते तुम्ही करा. आणि डोक्यावरून आंघोळ करावी की नाही, केस धुवावेत की नाही, खूप लोक, खूप जे स्त्री आहे ते बुधवारी केस धुतात, गुरुवारी धुतच नाहीत, गुरुवारी धुणे असं मान्यता आहे. मला त्याबद्दल काही माहिती नाही आहे म्हणून मी तुम्हाला काही म्हणजे अपवाद किंवा खोटं काही सांगणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला पटत असेल तर तुम्ही ती पद्धत पाळू शकता. पण मला तरी वाटतं की बा असे भरपूर जण आहेत ज्यांना ह्या गोष्टीबद्दल माहिती नाही, पण ते गुरुवारी डोक्यावर आंघोळ करतात. गुरुवार आहे, स्वामींचा वार आहे, गुरूंचा वार आहे किंवा साईबाबांचा वार आहे, इष्टदेवतेंचा वार आहे, या दिवशी आपला उपवास आहे, तर भरपूर भगिनी केस धुतात. मला तरी वाटतं की त्यांच्या बाबतीत काही कुठे वाईट गोष्ट घडत नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की बा जे तुम्हाला पटतं, जी परंपरा त्याप्रमाणेच करा. तुम्ही अशा काही बंधनं लादून घेऊ नका, कारण की आपलं मन स्वच्छ, पवित्र आणि विचार चांगले ठेवा. पूजा अर्चा मनापासून करा, श्रद्धेने करा, मनापासून माता लक्ष्मीला तुम्ही हाक हाक मारा, आपल्या गुरूंची सेवा करा, सगळं काही चांगलं होतं आयुष्यामध्ये असं मला तरी वाटतं. त्याच्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी पाळायच्या की नाही ह्या सगळ्या काही मी तुमच्यावर सोडते. तर अशा प्रकारे नंतरची जी गोष्ट, आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत मग मी तुम्हाला सांगितलं, क्लिअर केलं, कारण की मलाही प्रश्न विचारले जातील कमेंट बॉक्समध्ये, म्हणून आधीच क्लिअर केलं की ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या मान्यता न मान्यतेवरती आहे. त्यानंतर आता आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि लवकर उठून ज्यांना जर समजा घरात थोडी अस्वच्छता आहे, जॉबला लेडीज जातात, त्यांचं घर थोडं अस्वच्छ आहे, त्यांनी काय करायचं, आज बुधवार आहे, संध्याकाळी आल्यावर तुम्ही घर स्वच्छ करून घ्या किंवा जे काही लागणाऱ्या न लागणाऱ्या वस्तू आहे त्या सगळ्या घराच्या बाहेर काढा. तुम्ही म्हणजे कचऱ्यावाल्याला देऊ शकता. घर पूर्ण स्वच्छ करून घ्या, कुठे धूळ जळमट असेल तर ती काढून घ्या आज रात्रीच तुम्ही, कारण की उद्या सकाळी सकाळी तुम्हाला वेळ भेटणार नाही पूजा मांडणी व्रत वगैरे सगळ्या गोष्टी धावपळीमध्ये. त्यामुळे आज संध्याकाळी किंवा तुम्ही आजच सगळ्या गोष्टी या स्वच्छता घराची पूर्ण कानाकोपरा स्वच्छ करा.
कारण की तुम्ही भलेही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे घर स्वच्छ असेल तर माता लक्ष्मी स्वतःहून प्रवेश करेल. त्याचबरोबर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठल्या उठल्या तुम्हाला काय करायचं आहे, आपला जो प्रवेशद्वार आहे तो पूर्ण स्वच्छ करायचा आहे. पूर्ण पाण्यामध्ये गोमूत्र मीठ टाकायचं, हळद टाकायची, पूर्ण मागून पुढून प्रवेशद्वार स्वच्छ करायचा. उंबरा सुद्धा पुसून घ्यायचा आहे. उंबऱ्याच्या बाहेर म्हणजे झाडूवाले तर येतेच आपल्या फ्लॅट सिस्टीममध्ये, पण तरी सुद्धा आपण सुद्धा एखादा झाडू मारून घ्यायचा आहे. सकाळी सकाळी आपण पुसून घ्यायचं आहे. समोरची फरशी, उंबऱ्याच्या पुढे जी फरशी आहे ती पुसून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. कुठेहीच आपल्याला कचरा आणि चपला ज्या आहेत त्या स्टँडवरच ठेवा, भलेही पसरवून ठेवू नका. कारण की आपल्याला माहिती आहे की लक्ष्मी माता ही प्रवेशद्वारातूनच प्रवेश घरामध्ये करत असते, ना की खिडकीतून किंवा गॅलरीतून. त्यामुळे आपलं घर आणि प्र-, आपले जे प्रवेशद्वार आहे आणि उंबरा आहे ते स्वच्छ ठेवा. कुठल्या प्रकारे चपला आहे त्या पडलेल्या नसाव्यात, त्याची नक्कीच तुम्ही काळजी घ्या. जर प्रवेशद्वार जाळे जळमटे झाले असेल, तोरण खराब झाले असेल तर ते काढून घ्या, स्वच्छ आज करून घ्या आणि नवीन तोरण लावा. कारण की ज्या ज्याचा उंबरा असेल किंवा प्रवेशद्वार हे स्वच्छ स्वच्छ असेल एकदम आणि छान असेल, रांगोळी स-, स-, रांगोळी वगैरे सगळ्या गोष्टी असतील, पूजा उंबऱ्याची पूजा केली असेल, त्या सगळ्या गोष्टी असेल तर तिथे नक्कीच माता लक्ष्मी प्रवेश करते. तर तुम्हाला प्रवेशद्वार स्वच्छ करायचं आहे. प्रवेशद्वार स्वच्छ करून तुम्हाला हळद आणि कुंकाचं तुम्हाला स्वस्तिक तिथे काढायचं आहे, कारण की मा-, स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि माता लक्ष्मीला ते खूप जास्त प्रिय आहे. त्यामुळे स्वस्तिक काढायचं आहे, त्याची पण पंचोपचार पूजा अर्चा करायची आहे. चौसष्ट योगिनीचं यंत्र जर प्रवेशद्वारावर असेल त्याची सुद्धा तुम्हाला पुसून पूजा अर्चा करायची आहे. उंबऱ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन खूप जास्त महत्त्वाचं आहे. मार्गशीर्ष महिन्यात पूर्णभर जरी तुम्ही महिनाभर जरी हळदीचं लेपन केलं तरीही अतिशय उत्तम. गुरुवार शुक्रवार तरी आणि आवर्जून करा आणि शनिवारी तर नक्कीच करा हळदीचं लेपन. पण उद्या आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे, रांगोळी काढायची आहे आपल्याला प्रवे उंबऱ्याच्या बा-, बाहेर आपल्याला, आणि मा-, माता लक्ष्मीचे पावलं सुद्धा काढायची आहेत आणि उंबर, उंबऱ्याची पूजन उद्या झालंच पाहिजे. आणि उद्या आपल्याला प्रवेशद्वार पूर्ण स्वच्छ ठेवायचं आहे, धूपदीप दाखवायचे आहे उंबऱ्याजवळ आपल्याला, जेणेकरून आपला प्रवेशद्वारच स्वच्छ असेल तर माता लक्ष्मीला सुद्धा कळेल की बा घर सुद्धा तेवढं स्वच्छ असेल. कारण की प्रत्येक घराचं बघा उंबऱ्यावरून आणि प्रवेशद्वारावरूनच कळतं की त्या घरामध्ये लोकं कशी राहत असतील. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते आहे, हे केल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मी, आपणास माहिती आहे की माता लक्ष्मीमध्ये अष्टलक्ष्मींचा वास असतो, त्यामध्येच अन्नपूर्णा अन्नपूर्णा मातेसुद्धा वास आहे. त्याच्यामुळेच आपल्याला आपली गॅस शेगडी आहे, तुमचा सकाळ स्वयंपाक वगैरे उरकून घ्या, गॅस शेगडी पूर्ण स्वच्छ करा, ओटा स्वच्छ करा आणि आपल्याला गॅस शेगडीवरती तुम्हाला गॅस शेगडीचं उद्या पूजन करायचं आहे. गॅसचे आपल्याला आणि त्या म्हणजेच स्वस्तिक काढायचं, त्याची हळद कुंकू पंचोपचार पूजा अर्चा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि गॅस शेगडीच्या बरोबर वरती जी काही फरशी असते तिथे तुम्हाला तुपामध्ये थोडंसं हळद कुंकू मिक्स करून तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि गॅस शेगडीचं पूजा अर्चा करायची आहे आणि अन्नपूर्णा मातेला तुम्हाला विनंती करून प्रार्थना करायची आहे. त्यानंतर येतं ती म्हणजेच गोष्ट आपल्याला घर तुम्हाला आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लादी, ज्यावेळेस आपण उद्या जे कोणी उद्या घराची फरशी पुसणार आहे त्यांनी आवर्जून उद्या गोमूत्र, हळद आणि मीठ टाकायला विसरू नका. त्याने पूर्ण घर स्वच्छ करून घ्या. जे कोणी लादी पुसणार आहे त्यासाठी सांगते आहे मी. तर ह्या अशा प्रकारे ह्या गोष्टी करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपण आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही पूजा मांडणी करू शकता. आता फक्त पूजा मांडणी केली, कथा वाचन केलं तरच म्हणजे तर माता लक्ष्मी प्रसन्न होईल का? नाही. तर माता लक्ष्मीचं जेवढं जास्तीत जास्त आपण उद्या मंत्रस्तोत्र पठण करू, जेवढं जास्तीत जास्त तिचं आपण म्हणजे सेवा करू, तेवढी जास्त ती प्रसन्न होईल. कारण की माता लक्ष्मी मान्य आहे की तिथे म्हणजे आपण वेगवेगळे नैवेद्य वगैरे दाखवतो, सगळ्या गोष्टी करतो, पण त्याने ती जास्त प्रसन्न होणार नाही, कारण की शेवटी नैवेद्य तो आपण स्वतः खाणार आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते की माता लक्ष्मी जेवढी जास्तीत जास्त उद्या नामस्मरण, मंत्र स्तोत्र पठण कराल, सेवा कराल, लक्ष्मी प्राप्तीची सेवा कराल, ती जास्तीत जास्त त्या फलदायी ठरतील. त्यामुळे उद्या आवर्जून तुम्हाला तुम्हाला सांगू इच्छिते, उद्या जर तुम्ही श्रीयंत्र घरामध्ये असेल तर श्रीयंत्रावर उद्या कुंकुमार्चन करायला विसरू नका. आवर्जून सोळावे श्रीसुक्तमचं पठण करून तुम्ही श्रीसुक्तमचं पठण करून कुंकुमार्चन करायचं आहे आणि ते कुंकू तुम्ही घरातल्या व्यक्तीनेच लावायचं आहे, बाहेर द्यायचं नाही आणि देवांना सुद्धा रोज वापरायचं नाही देवपूजेमध्ये. त्याचप्रमाणे उद्या तुम्ही आपली जी कुलदेवी आहे तिच्या टाकावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर पंच पंचामृताने किंवा साध्या पानाने माता महालक्ष्मीचा मंत्र तुम्हाला तिची अभिषेक करायचा आहे, पूजा अर्चा करायची आहे. आणि उद्या तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच माता लक्ष्मीसोबत तुम्हाला श्री हरी विष्णूंची देखील पूजा अर्चा करायची आहे. आणि ज्यांना तुम्हाला सांगितल्याप्रमाणे margashirsha महिन्यामध्ये आपला सत्यनारायण पूजन यथाशक्ती तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. जर ज्यांना चार गुरुवार सत्यनारायण पूजन करायचं त्यांनी उद्या माता लक्ष्मीच्या पूजेसोबत तुम्ही सत्यनारायण पूजन देखील मांडू शकता. तर अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि उद्या mahalaxmi ashtkam तुम्हाला अकरा वेळेस पठण करा. माता महालक्ष्मीला लवंग तुम्ही प्रिय आहे ती माता महालक्ष्मी तुम्ही लवंग अर्पण करा. ह्या ज्या सगळ्या जे काही लक्ष्मी जे काही तोडगे आहेत ते सगळे तोडगे तुम्ही उद्या सगळे करू शकता, कारण की तुम्हाला माहिती आहे की माता लक्ष्मी उद्या सूक्ष्म रूपात तुमच्या घरामध्ये विराजमान होणार आहे. त्यामुळे तिला प्रसन्न जर करायचं असेल तर तुम्ही नक्कीच नैवेद्य दाखवा. आणि हो, अजून एक गोष्ट, margashirsha गुरुवारी तुम्ही माता महालक्ष्मीला तिचा आवडता नैवेद्य म्हणून तुम्ही खीर दाखवू शकता. मग ती शेव्याची, मखाण्याची, रव्याची किंवा तुम्ही साधी दुधाची जरी खीर केली म्हणून ड्रायफ्रुट्स वगैरे टाकून तरीही चालेल, पण तुम्ही तिला माता लक्ष्मीला तुम्ही पांढरी मिठाई, जी काही खीर वगैरे आहे असे तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. चार गुरुवारी चार वेगवेगळ्या तुम्ही प्रसाद दाखवला खिरीचा तरीही चालेल. आणि अन्नाचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. जे तुम्ही खाणार आहेत ते म्हणजे उपवास सोडणार आहे, जे अन्न खाऊन त्या अन्नास देखील नैवेद्य दाखवायचा आहे. दोन टाइम सकाळी जर पूजा मांडली आहे तर दोन टाइम सकाळी पण आरती करायची आणि संध्याकाळी पण आरती करायची. आणि जे कोणी संध्याकाळी आरती करणार आहे त्यांनी नक्कीच उद्या तुम्ही संध्याकाळी पूजा मांडणी करून संध्याकाळी नैवेद्य आरती करायची. सगळ्या घरांनी मिळून, घरातल्या व्यक्तींनी मिळून जर आरती पूजा अर्चा केली तर अतिशय उत्तम. आणि अजून एक गोष्ट, खूप प्रश्न येतो तो म्हणजेच काय की गुरुवारीचा मासिक धर्माला तर पूजा किंवा उपवास कसा करावा. तर मासिक धर्म जर गुरुवारी आला तुम्हाला तर तुम्ही फक्त उपवास करा महिलांनो, बाजूला बसा, घरात एखादी व्यक्ती असेल तर त्यांच्याकडून ती पूजा मांडणी करून घ्या आणि तिला कथा वाचायला सांगा. तुम्ही फक्त लांब बसून कथा ऐका फक्त, बस एवढंच तुम्ही करू शकता उद्याच्या दिवशी. त्याचबरोबर उद्या तुम्हाला सांगितल्याप्रमाणे श्रीहरी विष्णूंची, म्हणजे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची सेवा अर्चा पूजा होते तिथे माता लक्ष्मी स्वतःहून घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे उद्या तुम्हाला श्रीयंत्रावरती श्रीसुक्तमचं कुंकुमार्चन असेल, नंतर महालक्ष्मी अष्टक अष्टकमचं अकरा वेळेस पठण करणे असेल, त्याचबरोबर तुम्हाला अजून ज्या काही तुम्हाला मंत्रस्तोत्र येतील महालक्ष्मीचे मंत्रस्तोत्र, त्याचे तुम्ही जास्तीत जास्त नामस्मरण जप करा. आणि अजून एक गोष्ट, उद्या श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायला विसरू नका. हे आवर्जून उद्या सेवा करायच्याच आहेत आणि ह्या सेवेनेच माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल. आणि हो, सोबतच आपल्या गुरूंची सेवा देखील करायला विसरू नका, कारण की उद्या गुरुवार आहे. त्यामुळे सांगू इच्छिते की अशा प्रकारे तुम्हाला माता लक्ष्मी स्वागत करायचं आहे आणि घर स्वच्छ ठेवा, शांत ठेवा. आणि हो, उद्या जी काही पूजा अर्चा करताल, व्रत करताल, ते तुम्ही खरं सांगते तुम्हाला की बा सात्विक आहार घेऊनच तुम्ही म्हणजे व्रत करा. आणि त्याचबरोबर व्रत करत असताना किंवा पूजा उद्या चालू असताना आपली घर शांत ठेवा, आपले मनामधले विचार हे पवित्र आणि शुद्ध ठेवा. नाहीतर मनामध्ये वाईट विचार चालू आहेत, ईर्ष्या कोणाबद्दल तरी आहे, उन्हा दुनं कोणातरी बोलतो आहे आणि फक्त पूजा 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 करतो आहे, नाममंत्र स्तोत्र पठण करतो आहे, त्याचा काही फायदा होणार नाही. आणि हो, बुधवारी मांसाहार करू नका, म्हणजे आज रात्री किंवा आज दिवसभरात मांसाहार करू नका, कारण की मांसाहार आपल्या पोटात, तुम्ही म्हणताल की बुधवारी काल मा-, आज मांसाहार केला तर उद्या आम्ही डोक्यावर आंघोळ करून पूजा अर्चा करतो, तर नाही, मांसाहार पोटामध्ये गेल्यावर तो पचायला बहात्तर तास लागतात. त्याच्यामुळे पोटामध्ये ते आज जरी खाल्लं तर ते उद्या दिवसभर तुमच्या पोटामध्ये असणार आहे आणि ते पोटामध्ये असून तुम्ही तुम्हा-, तुम्ही जे काही पूजा अर्चा करताल ते म्हणजे योग्य नसणार आहे. त्याच्यामुळे सांगते आहे की पूर्ण मार्गशीर्ष महिना जर तुम्ही शाकाहारी राहिले तर अतिशय उत्तम. मार्गशीर्ष गुरुवारी बुधवारी पण खाऊ नका, गुरुवारी पण नाही, म्हणजे बुधवारी पण नाही, गुरुवारी पण नाही आणि शुक्रवारी सुद्धा नाही. आवर्जून हे नियम पाळा. अजून काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, उत्तर मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करेल. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.